तुम्ही सुद्धा पूजेसाठी आणलेली फुलं पाण्यामध्ये विसर्जित करता किंवा मग कचऱ्यामध्ये टाकून देता का? असं जर करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. टाकाऊपासून टिकाऊ वस्तू कशी बनवायची, म्हणजेच ही फुलं आपण पूजेसाठी वापरतो आणि नंतर टाकून देतो, तर ह्याच टाकाऊ वस्तूपासून आपण पूजेसाठी लागणारेच एक छान असं साहित्य ह्या फुलांपासून बनवणार आहोत. व्हिडिओ अगदी छोटासा आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे पूजेसाठी जी वापरलेली फुलं होती ती फुलं मी छान अशी इथे वेगवेगळी करून घेते. आता ह्या फुलांचं काय करणार आहोत हे तुम्ही पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्या फुलांच्या पाकळ्या मी अगदी वेगवेगळ्या करून घेतलेल्या आहेत. आता बऱ्याच जणांच्या घरामध्ये गणपती बाप्पांचं आगमन झालं असेल. 10 दिवसांची सेवा करताना आपल्याकडे अशा प्रकारची फुलं किंवा हार असतातच. आता हे हार किंवा फुलं आपण पाण्यामध्ये विसर्जित करतो आणि तिथे सुद्धा जास्त प्रकारचा कचरा वाढवतो. आता ह्या केलेल्या पाकळ्या मी आता एक तवा गरम करायला ठेवलाय आणि त्या गरम केलेल्या तव्यावरती ही पाकळ्या आपल्याला छान अशा कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर आता याचं बनवणार काय आहे, तर आपण याचं बनवणार आहोत देवासाठी लागणारं धूप. जे मार्केटमध्ये धूप मिळतं त्या धूपमध्ये बऱ्यापैकी केमिकल असतं, त्यामधून धूर निघतो, तर कधी कधी आपल्या घशामध्ये सुद्धा त्याचा त्रास होतो. केमिकल विरहित धूप आपण ह्या फुलांपासून बनवणार आहोत. आता आपल्याकडे पावसाळा आहे, त्यामुळे हे फुलं मी गॅसवरती तव्यामध्ये गरम करून घेत आहे. जर आपण उन्हाळ्यामध्ये ह्या फुलांचं धूप बनवत असू तर ही फुलं आपण अगदी एक दिवसासाठी उन्हामध्ये गरम तापायला ठेवली तरी सुद्धा ती छान अशी सुकतात आणि त्याच्यापासून म्हणजे पावडर लगेच बनते. आता पावसाळा असल्यामुळे ही फुलं आपल्याला सुकत घालणं शक्य नाही, त्याच्यामुळे आपण अशा प्रकारे गॅसवरती गरम करून घ्यायची आहेत. बऱ्याचदा काय होतं ना, आपण आपल्या घराच्या म्हणजे तोरण म्हणून आपण ह्या फुलांचा हार लावतो आणि ते तोरण 8-10 दिवस आपण काढतच नाही. त्यानंतर ती फुलं छान अशी सुकून जातात आणि त्या सुकलेल्या फुलांचा एकदम सोप्या पद्धतीने आपल्याला धूप बनवता येतो. आता मार्केटमध्ये जो धूप भेटतो तो धूप सुद्धा ह्याच फुलांपासून बनवला जातो, परंतु त्यामध्ये काहीतरी केमिकल मिक्स केलं जातं. आता केमिकल विरहित आपल्याला जर हे धूप बनवायचं असेल तर आपण अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी अशा पद्धतीचं हे धूप बनवून घेऊ शकतो. तुम्ही इथे पाहू शकता, ही जी काही फुलांपासून वेगळी केलेली पानं आहेत ती आपण गरम केलेल्या तव्यामध्ये टाकून घेतलीत आणि ती आता त्या पानांमधलं जे काही पाणी आहे ते सगळं पाणी निघेपर्यंत ती फुलं आपल्याला थोडीशी कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घ्यायची आहेत. आता ही पानं मी अगदी स्लो गॅस ठेवून कुरकुरीत करून घेतलेली आहेत. त्यानंतर एका प्लेटमध्ये काढून 2 मिनिटं थंड होऊन द्यायची आणि त्यानंतर आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये याची पावडर बनवून घेणार आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता, मिक्सरमध्ये मी ही सगळी पानं छान अशी फिरवून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपण ज्या पद्धतीचा मार्केटमधून धूप आणतो तर त्याच पद्धतीचा अगदी इथे जो भुसा आहे तो तयार झालेला आहे. छान असा सुवास यावा ह्यासाठी मी यामध्ये जो आपला भीमसेन कापूर असतो तो भीमसेन कापूर ह्यामध्ये मिक्स केलेला आहे. आता पूजेसाठी बऱ्याचदा आपण अत्तर वापरतो किंवा मग आपण ह्यामध्ये नारळाच्या शेंड्या देखील टाकू शकतो. ह्या धूपला छान असं टेक्स्चर यावं किंवा मग वळता यावेत यासाठी मी अगदी इथे अर्धा चम्मच इतकं तूप टाकलेलं आहे. तुपाच्या ऐवजी तुम्ही तेल सुद्धा टाकू शकता आणि छान सुगंध यावा त्यासाठी मी इथे थोडंसं गुलाबजल देखील टाकलेलं आहे. आता गुलाबजल झालं किंवा मग आपला जो भीमसेन कापूर असतो तो झाला. भीमसेन कापूर घरामध्ये खूप सारी पॉझिटिव्हिटी निर्माण करतो, त्यामुळे भीमसेन कापूर आपण बऱ्याचदा संध्याकाळच्या टायमाला जाळत असतो. तर ह्या धूपमध्ये टाकल्यामुळे अगदी धूपही जाळला जाईल आणि त्यामध्ये भीमसेन कापूर टाकला त्याच्यामुळे घरामध्ये खूप सारी पॉझिटिव्हिटी सुद्धा निर्माण होईल. तर आपण ज्या पद्धतीने सगळं मिश्रण टाकलेलं ते छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर बघा ह्या पद्धतीने आपण इथे धूपच्या काड्या बनवून घेणार आहोत. आता ज्या पद्धतीचा मार्केटमध्ये धूप भेटतो तो धूप जरा साईजने मोठा असतो, परंतु आता आपण घरी बनवतोय तर आपल्याला हव्या त्या साईजमध्ये आपण हा धूप अशा प्रकारे बनवून घेऊ शकतो. तर तुम्ही इथे पाहू शकता मोदकाची जी साईज असते त्या सॉरी मोदकाचा जो आकार असतो त्या मोदकांच्या आकारासारखे मी इथे छोटे छोटे धूप बनवून घेत आहे. आता बऱ्याच जणांकडे गणपती बाप्पा असतील त्याच्यामुळे फुलं जास्त असतील तर ती फुलं टाकून देण्यापेक्षा तुम्ही त्या फुलांचा असा योग्य तो वापर करा, म्हणजे केमिकल विरहित धूप सुद्धा तयार होईल अगदी कमी पैशांमध्ये, कमी वेळामध्ये आणि छान असा सुवास देणारं. तर इथे पाहू शकता अशा प्रकारे मी इथे धूप बनवून घेतलेला आहे. आता हा धूप आपल्याला सुकवून घ्यायचा आहे, म्हणजे एक दिवस तरी आपण ह्या ताटामध्ये लांब लांब असा ठेवून फॅन खाली आपण झोपायच्या अगोदर ठेवून द्यायचा आणि सकाळी छान असा पेटून घ्यायचा. आता इथे मी तुम्हाला हा धूप न सुकवता लगेचच पेटून दाखवते. तर धूप ओला असल्या कारणाने तो धूप लगेच पेटत नाहीये, तरी सुद्धा धूप पेटून त्याच्यामधून छान असा जो काही धूर आहे तो धूर निघायला लागलेला आहे. इथे तुम्ही पहा छान असा धूर सुद्धा निघतोय आणि छान असा सुवास सुद्धा येतोय. तर इतक्या सोप्या पद्धतीने टाकाऊपासून टिकाऊ वस्तू आपण आपल्या देवांच्या पूजेसाठी बनवू शकतो. इथे तुम्ही पाहू शकताय हा धूप ओला आहे तरी सुद्धा किती छान असा पेटलेला आहे आणि त्यामधून छान असा धूर सुद्धा निघतोय. आता दसरा दिवाळी येते तर आपण अशा सोप्या पद्धतीने घरच्या घरी छान असा धूप बनवून घेऊ शकतो. धन्यवाद.